तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा, हा संतप्त सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला. राज ठाकरेंनी या संदर्भात एक पोस्ट केली आहे, बघूया. अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभारला गेलेला असा हा पुतळा कोसळतोच कसा? ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे त्याची तपासणी वगैरे काही केली होती का नव्हती? मी मागे पण अनेकदा म्हटलं होतं की महाराजांचं खरं स्मारक हे कुठला तरी भव्य पुतळा नसून त्यांचे गडकिल्ले हे आहेत. पण महाराजांच्या नावाने राजकारण करायचं, मतं मागायची, सत्ता मिळवायची आणि मग स्मारकांची टेंडर काढायची, त्यातून काही मिळतंय का हे बघायचं इतकंच राहिलेलं आहे. हे प्रतीकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे आणि तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो असं म्हणू शकू.